ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज-कवठेमहांकाळ रस्त्यावर बोलेरो घरात घुसली, गाडीत आढळली जनावरे, चालक फरार. मिरज-कवठेमहांकाळ रस्त्यावर गुरुवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. कवठेमहांकाळकडून भरधाव वेगाने येणारी बोलेरो पिकअप गाडी टर्न न घेतल्याने थेट प्रशांत बसवण्णा कुंभार यांच्या घरात घुसली. अपघातानंतर आवाज एवढा प्रचंड होता की शेजारील नागरिकही घराबाहेर आले. यावेळी घरात एक वयस्कर आजी व दोन मुली झोपलेल्या होत्या. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठे नुकसान झाले आहे.
अपघातग्रस्त गाडीत जनावरे आढळून आली असून ती कुठे व कोणत्या उद्देशाने नेत होते याचा तपास सुरू आहे. ही घटना पाहून गोरक्षकांनी गाडीचा पाठलाग केला होता आणि सलगरे येथे गाडी घरात घुसली. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. घटनास्थळी पोलीस हवालदार भटकर, शिपाई वसमळे तसेच डायल एकशे बाराचे चालक पोलीस शिपाई सूर्यवंशी यांनी धाव घेऊन पंचनामा केला. स्थानिक माजी सरपंच तानाजीराव पाटील, उपसरपंच बच्चूदादा चाळके, गावकरी मोठ्या संख्येने घटनास्थळी उपस्थित होते. या रस्त्यावर कोणतेही गतिरोधक नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. ग्रामस्थांनी तातडीने गतिरोधक बसवण्याची आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
ठीक आहे, चालते, दाखवा मग तुमच्या हिशोबाने इथले दाखवा.
शुगर आदत त्या घाबरते. हिला पण मुक्का मार लागलाय बारके ह्या.
त्या दोघांनी
हिने पण आत होती.
हा, ही पण आत होती, हिनच ओढून काढलं ह्यांना.
दोघींनीच ओढून काढलं मला, नाही तर लय लागला.
त्या आतमध्ये ही आतमध्ये
ते आत माझ्या अंगावर पडलं पोरी पोरी काढलं मला.
डांबून
दवाखान्यात जाऊन ये मावशी.
त्यांनी इथले दाखवा.
नाही, कुठं पण तुम्हाला
तुमच्या आशीर्वाद आणि त्यात मी जगलोय.
जवळ असू दे, रोड
असू सोडा.
असू दे, दवाखान्यात जाऊन या.
सध्या आम्ही नाव मोठं करायला आलो इथं. मी आलोय मिरजेतनं जवळपास तीस पस्तीस किलोमीटर. व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, सगळे बघा. पोलीस प्रशासन आपल्याला असं असं बोलतं इथपर्यंत आल्यावर. गोरक्षकांना हल्ली गोरक्षकांना तसंच म्हणलं जातंय. गोरक्षक गाडी खाते, गाडी गाडी लोकांचे पैसे घेतात आणि इथं साहेब आल्यावर आता असं म्हणा लागल्यात.
आतल्या जनावरांची संख्या सांगा फक्त.
जनावरांची संख्या चार, आठ आहे. जनावरांची संख्या आठ आहे आणि दोन लहान पाडे.
झालं का? येऊ दे. येऊ तुला. चला की गोरक्षक. आता काय?